नमस्कार मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूं हमारे न्यूज चैनल खबर जनता तक में अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर दीक्षा भूमि बदनाम करने की कई संघटना ने सपाटा शुरू के आता फेसबुक वर अशा प्रकार की पोस्ट वायरल होता है कि एका धार्मिक संघटने दिनांक सत्तावीस जुलाई रोजी दीक्षा भूमि बैठक घी मुड़ा ही बैठक कोणत्या धार्मिक संघटनेची नव्हती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची होती त्यांनी त्यांचा संवाद यात्रा इथूनच सुरू केला दीक्षाभूमीवरून त्यांनी सर्वांनी लाल दुपट्टे घातले होते आणि त्या लाल दुपट्ट्यांवरती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ असं लिहिलेलं होतं वारंवारची बदनामी आम्ही खपून घेणार नाही आम्हाला सुरुवातीला सर्व सर्वात महत्वाचं लवकरात लवकर दीक्षाभूमीच्या जमिनीचं सपाटीकरण करून धर्मचक्र प्रवर्तन दिन यशस्वी करायचं आहे मला महाराष्ट्रातून अनेक बांधवांचे फोन आले ते म्हणाले तुम्ही घाबरू नका आम्ही तुमच्या सोबत आहेत काही लोक स्वतःही करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही सातारामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं स्मारक आपल्या आईंचं स्मारक त्याची सुरुवात सुद्धा झाली नाही रमाबाई आंबेडकरांचं स्मारक आपल्या आईंचं स्मारक मुंबईमध्ये त्याचं काय झालं पीपल्स एज्युकेशन सोसायटी बद्दल तर जे बोलायचं तेवढं कमी आहे हिंदू बिलच काम रखडलेलं आहे आम्ही करतो आम्हाला करू द्या आम्ही वारंवारची बदनामी खपून घेणार नाही दीक्षाभूमीच्या नावावरती सात बारा नाही दीक्षाभूमीची जमीन दीक्षाभूमीच्या नावावरती नाही दीक्षाभूमीमध्ये सुरुवातीला दीक्षाभूमीचं नाव होतं आता ते वगळलं गेलं दीक्षाभूमीचा कॉन्ट्रॅक्ट अडाणी सोबत झाला दीक्षाभूमीचा कॉन्ट्रॅक्ट मेट्रो सोबत झाला अशा प्रकारची जे मी ज्यांनी बदनामी केली मुद्दा पण केली या तीन महिन्यामध्ये दाखला दावा हम करना आहत जय भीम जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य कर धन्यवाद